जय महालक्ष्मी, जय अंबाबाई. आज आपण एका अतिशय पवित्र आणि दुर्लभ विषयावर बोलणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात देवीचा स्पर्श कसा जाणवतो आणि महालक्ष्मी घरात असल्याचे कोणते संकेत दिसतात. भारतीय परंपरेत मार्गशीर्ष महिना देवांचा महिना मानला जातो. या महिन्याची ब्रह्मांडाची ऊर्जा शुभ, कोमल आणि संपत्तीकारक असते. घरामध्ये हलके फुलके बदल दिसू लागतात, मन शांत होऊ लागतं, घरामध्ये थंडावा, स्वच्छता, प्रसन्नता वाढताना जाणवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही विशिष्ट संकेत दिसू लागतात जे स्पष्ट सांगतात की या घरात श्री महालक्ष्मी स्वतः उपस्थित आहेत. व्यक्तीच्या आयुष्यात देवीची उपस्थिती आल्याच्या नंतर धनप्रवाह वाढतो, मन शांती मिळते, सौभाग्य स्थिर होतं आणि घरातील अडचणी देखील कमी होतात. आता आपण एक एक संकेत अतिशय शांत, भक्तिभावी समजून सांगणाऱ्या पद्धतीने पाहूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पहिला संकेत आहे घरामध्ये अनपेक्षित स्वच्छता आणि नीटनेटकेपणा वाढतो. महालक्ष्मी म्हणजे स्वच्छता. मार्गशीर्ष महिन्यात अचानक घरात स्वच्छता करावीशी वाटते. नको असलेलं सामान काढून टाकावंसं वाटतं. कपाट, देवघर, स्वयंपाकघर सगळं वारंवार हातात घेतलं जातं. हे का घडतं? कारण देवी येण्यापूर्वी ऊर्जा स्वतः मार्ग तयार करत असते. जसं एखाद्या मा मानाचा पाहुणा घरी येणार असेल तसं सगळं घर स्वच्छतेकडे वळतं. ही नैसर्गिक ओढ हा पहिला संकेत आहे. दुसरा संकेत म्हणजे घरात गोड सुगंध, माध्यमिक सुगंध किंवा प्रसन्न वास जाणवणं. हा वास कुठून येतो, कसा येतो याचे तर्कशास्त्रीय उत्तर नसते. कधी घरात चंदनासारखा सुगंध येतो, कधी गंधद्रव्यांचा हलका वास येतो, कधी कोणत्याही प्रकारचा नाहीतरी देवाचा वास येतो. आणि हा सूक्ष्म संकेत आहे की ऊर्जा बदलत आहे, वातावरण शुद्ध होत आहे. महालक्ष्मीचा स्पर्श सुख सुखस्वरूपाने अनुभवता येतो. तिसरा आहे घरामध्ये अचानक धनप्रवाह सुरळीत होणे. काही बरेच दिवस हवी ती रक्कम अडकलेली असते, कोणाकडे पैसे अडकलेले असतील, कामं थांबले असतील, पण मार्गशीर्ष महिन्यात अचानक तीच कामं सहजतेने पूर्ण होतात. अडकलेले पैसे येतात, नवे मार्ग उघडतात, नवीन कामाचा प्रस्ताव देखील येतो. हे देवीच्या कृपेचे अत्यंत स्पष्ट चिन्ह आहे. कारण महालक्ष्मी जिथे तेथे तिथे प्रवाह थांबत नाही. चौथा संकेत आहे मन शांत आणि स्थिर होणे. महालक्ष्मी फक्त पैशांची देवी नाही, ती मनशांतीची देखील देवी आहे. मार्गशीर्ष महिन्यात अचानक राग कमी होणे, मनातील बेचैनी कमी होणे, मनामध्ये भक्तिभाव वाढणे, ध्यान, शांतता, प्रार्थना याकडे नैसर्गिक ओढ जाणवणे, हे सर्व देवीच्या सूक्ष्म उपस्थितीचे चिन्ह आहेत.
पाचवा संकेत आहे घरामध्ये पक्षी, फुलपाखरं किंवा पाळीव प्राण्यांची प्रसन्नता वाढणे. देवीचं आगमन निसर्गाद्वारे देखील कळतं. या महिन्यात घराभोवती गोड आवाजात गायणारे पक्षी दिसले, फुलपाखरं घराच्या प्रवेशद्वाराजवळ भिरभिरताना दिसली किंवा पाळीव प्राणी जास्त प्रसन्न दिसले, हे संकेत अत्यंत शुभ मानले जातात. निसर्ग जेव्हा शांत होतो तेव्हा देवी जवळ येते. सहावा संकेत आहे अचानक घरामध्ये शुभ बातम्या येणे. महालक्ष्मीचा आशीर्वाद सुदैव येऊन येतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात अचानक नवं काम, मुलांच्या करिअरमध्ये शुभ बातमी, नात्यांमध्ये सुधारणा, अडकलेली समस्या सुटणे, आरोग्य सुधारणा आणि सन्मान मिळणं, ही सर्व चिन्ह दिसणं म्हणजे देवी घरचा आशीर्वाद वाढवत आहे. सातवा संकेत आहे स्वयंपाकघरात प्रसन्नता आणि भरपूरता वाढणे. लक्ष्मीचे दुसरे घर म्हणजे स्वयंपाकघरच असतं. मार्गशीर्ष महिन्यात घरामध्ये धान्य भरपूर असतं. स्वयंपाकाचा अपमान होत नाही. स्वयंपाक करताना एक वेळ एक वेगळाच आनंद वाटणे आणि नवीन पाककृती करण्याची इच्छा देखील वाढणे, हे सर्व संकेत दाखवतात की घराचा अन्नलक्ष्मी प्रवाह वाढलेला आहे. आठवा संकेत आहे देवघरातील दिवा शांत आणि स्थिर पेटणे. दिवा स्थिर असणं म्हणजे ऊर्जा स्थिर होते. जर दिवा वारंवार कमी न होणारा शांत सरळ प्रकाश देत असेल तर त्या अत्यंत स्पष्ट संकेत आहे की त्या घरामध्ये महालक्ष्मी स्थिर कृपा आहे. नववा संकेत आहे अचानक दान, सेवा, मदत करण्याची इच्छा वाढते. देवी केवळ घेण्याची नाही तर देण्याची देखील शक्ती आहे. मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्हाला एखाद्याला मदत करावीशी वाटली, दान करावेसे वाटले, अन्नदान करण्याची इच्छा झाली तर समजून जा की लक्ष्मी तुमचं नशीब आणि मन शुद्ध करत आहे. दहावा संकेत आहे घरामध्ये सुवासिक फुले जास्त काळ ताजी राहणं. महालक्ष्मीच्या घरात फुले पटकन कोमजत नाहीत. तुलसी, चमेली, गुलाब ही फक्त ही फुले जास्त काळ ताजी राहिली तर समजून जा की देवी प्रसन्न आहे. आता अकरावा संकेत कोणता आहे? अकरावा संकेत आहे घरामध्ये प्रसन्न ऊर्जा, कोणतेही कारण नसताना आनंद वाटणं. हा सर्वात महत्त्वाचा सूक्ष्म असा संकेत आहे. कधी कधी कोणत्याही कारणाविना मन आनंदित होतं. घर रिकामं असलं तरी एक प्रेझेन्स जाणवतो. कधी अस्पष्ट पण मधुर कंपन जाणवतात. ही देवीच्या उपस्थितीची सर्वात पवित्र अशी अनुभूती आहे. मार्गशीर्ष महिना संपत्ती, सौभाग्य, प्रेम, प्रसन्नता आणि शांततेचा महिना आहे. या महिन्यात दिसणारे हे अकरा संकेत हे फक्त बाह्य बदल नाहीत, ते देवीच्या कृपेची साक्ष आहेत. जिथे स्वच्छता, शांती, समृद्धी आणि भक्ती असते तिथे महालक्ष्मी कायम स्थिर होते. जय महालक्ष्मी. मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद मंडळी.